रामकृष्ण हरी. नमस्कार, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो आज Pandharpur ला विठुरायांच्या दर्शनाला. आपल्यासोबत आहेत जयदास भेंडे.
मित्र.
जयदास हाय कर. बघू शकताय किती तुफान गर्दी आहे इथून. इथूनच स्टार्ट आहे. इथून जवळजवळ 3-4 किलोमीटर असेल ना. बघा किती जनसमुदाय, जनसमुदाय, वारकऱ्यांचा जनसमुदाय. याच्यावरच विठ्ठल भेटतो ना. वारकऱ्यांमध्येच विठ्ठलाचं दर्शन घेतलेलं आहे. बघा माऊली, कुठून आलात?
सातारा.
Dindi नेहमी येत आहे दरवर्षी?
हो, 2018 पासून.
कसं वाटतं आल्यावर?
छान, मनाला खूप आनंद वाटतो.
समाधान ना?
हो, समाधान खूप येते.
जयकार भक्तीया पोटी बोध काकडा धोती, बोध काकडा धोते. आवो वाळू आरती माझ्या पंढरीनाथ, माझ्या द्वारकानाथा.
वारकऱ्यांमध्येच विठ्ठलाचं दर्शन बघा. अमाप गर्दी, अमाप. विठ्ठू रायाच्या भजनात तल्लीन
झालेली माऊली.
रामकृष्ण हरे. हा मागे हो माऊली. आता आपली मंदिर प्रदक्षिणा चालू आहे ना?
हो हो हो. नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी प्रदक्षिणा चालू आहे.
मंदिर प्रदक्षिणा करून आलो आहोत. आता आपण घरी निघूया. कसा वाटला ब्लॉग ते नक्की कळवा. Okay, bye bye.